मराठवाड्यातील 21 प्रकल्प हे कोरडे ठाक पडलेले आहेत. मराठवाड्यात भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. मराठवाड्यातील 751 लघु प्रकल्पांपैकी 21 प्रकल्प हे कोरडे आहेत. मराठवाड्यामध्ये त्यामुळं भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून मराठवाड्यातील एकूण 751 लघु प्रकल्पांपैकी 21 प्रकल्प कोरडे पडलेत. याशिवाय 152 लघु आणि 7 मध्यम प्रकल्पांमध्ये पाणीसाठा हा अत्यंत कमी झालेला आहे. जलसंपदा विभागाकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. झपाट्याने घटत चाललेला पाणीसाठा मराठवाड्यातील टंचाई स्थितीच्या वाढत्या भीषणतेची जाणीव करून देतो आहे. तर या धरणांची सध्याची स्थिती काय पाहूयात. येलदरी धरणामध्ये 58% पाणीसाठा शिल्लक आहे. सिद्धेश्वर धरणामध्ये 66%, मांजरामध्ये 42, ऊर्ध्व पैनगंगामध्ये 56%, निम्न तेरणामध्ये 61% पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. निम्न मनारमध्ये 49%, विष्णुपुरीमध्ये 38%, निम्न दुधनामध्ये 41% पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. सीना कोळेगाव या धरणामध्ये 29% पाणीसाठा केवळ शिल्लक आहे.